नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे बघा, सगळे मिक्स ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो. तर मी इथे मेथीचे लाडू केलेले आहेत किंवा डिंकाचे लाडूसुद्धा म्हणू शकतो, बनवलेले आहेत. तर इथे ना काळे खारकं जे आहेत ते घेतलेले आहेत आणि छान असे खलबत्त्यामध्ये कुटून ते क्रश करून घेतले आणि त्यानंतर मिक्सरमध्ये त्यांची पावडर केलेली आहे. आणि हे जे आहे ना ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू आणि बदाम, ते सुद्धा खलबत्त्यामध्ये बारीक कुटून असे घेतलेले आहेत. ते बरे पडतं कारण मिक्सरमध्ये एकदमच कधी कधी त्याची पावडर होऊन जाते. त्यानंतर तूप घालून घेतलेलं आहे, गाईचं गावरान तूप घेतलेलं आहे. आणि मस्त सगळ्या ज्या बिया आहेत तर त्यापैकी भोपळ्याच्या ज्या बिया आहेत ना त्या जरा जाडसर असतात, म्हणून मी त्या अगोदर भाजून घेतल्यात. त्यानंतर त्या भाजत आल्याच तर मग मगज बी घातलेलं आहे आणि मगज बी नंतर मग सूर्यफुलाचं बी घातलेलं आहे. तर हे घालण्यामागं असं आहे ना की मलासुद्धा PCODचा थोडासा प्रॉब्लेम होता. तर मला त्यानंतर हे कळलं की बाबा ह्या बियांचासुद्धा आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारे सहभाग असायला पाहिजे, म्हणून मग मी त्याचे लाडू वळवायला घेतलेले आहेत. तर जेणेकरून रोज एक लाडू तरी खाता येईल आणि त्यामध्ये आपले हार्मोन्स जे आहेत ते बॅलन्स व्हायला कुठेतरी मदत होतं. तर असो, तर मग मखाणेसुद्धा तुपावर भाजून घेतले. त्यानंतर डिंक पाहू शकता मस्त असा फुलवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मनुके ना थोडेसे परतले आणि मग काजू आणि बदाम त्यामध्ये घालून ते क्रशसुद्धा भाजून घेतलेला आहे. आता इथे हे खारकं जी होती ना तर ती मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि मेथी दाणे भाजून घेतलेले, तर मग ते घेतलेले होते ताईंनो. आणि सांगते ना इतके झटपट होत होते, पण खरंच खूप छान आणि टेस्टी झालेत. म्हणजे इतका सगळा कुटाणा होतो, भांडे वगैरे निघतात घासायला, पण असो. पाहू शकता इथे मस्त अशी भरडसर पावडरच झालेली आहे छानपैकी. आणि मग येतो तो महत्त्वाचा म्हणजे खोबऱ्याचा भाग. तर खोबरा छान असा भाजून घेतला, तो सुद्धा सोनेरी होईपर्यंत पाहू शकता मस्त असा भाजून झालेला. आणि आता बिया त्यासुद्धा खलबत्त्यामध्ये झाल्या असत्या, पण खूप क्वांटिटीमध्ये होत्या, म्हटलं राहू दे आता मिक्सरलाच ह्यांचं करते. त्याची थोडीशी पावडर आणि थोडीशी क्रश अशी पाहिजे होती, तर ती मला मिक्सरच्या भांड्यामध्ये मिळाली करून. मग येतो गुळाचा सुद्धा भाग, कारण गोडवा तर पाहिजेच थोडासा. तर गूळसुद्धा घेतलेला आहे छानपैकी चिरून, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकता. तर इथे सगळे जिन्नस आता वेगवेगळे काढून घेतलेले आहेत. आता डिंक आणि खोबरा जो आहे ना.
खोबरं आणि डिंक जे आहे ना ताईंनो, ते हातानेच असं चुरून घेतलं ना की बरं पडतं, म्हणजे असं दाताखाली येतं ना खाताना तेव्हा ते छान लागतं. तर असो, मग त्यानंतर आहे ना मोठा असा परात घेतला आणि त्यामध्ये सगळे जे जिन्नस आहेत ते वेगवेगळे ठेवून घेतलेले ते आता एकत्र करणार आहे. आणि इथे आपल्याला क्वांटिटी कळते की खूप जास्त असं सारण झालेलं आहे. तर इथे लाडूंचं जे सारण आहे ना त्यामध्ये आता खसखस भाजून घातलेली आहे. ती ऑलरेडी भाजलेली होती त्यामुळे मी ती काही दाखवली नाही, डायरेक्ट टाकतानाच दाखवली आहे. आणि एक जायफळ पूर्ण किसून घातलेला आहे, त्यामध्ये वेलची पावडरसुद्धा होती, तीसुद्धा घालून घेतलेली होती. आणि त्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं एकदम व्यवस्थित. आता हे एवढे सगळे लाडू मी आजच वळवणार नाही आहे, तर मी एक मोठा वाडगा आहे ना तेवढं भरून लाडू सारण जे आहे ते बाजूला काढून ठेवलेलं आहे. जेव्हा आता मला पुढे वाटेल तेव्हा मी त्यामध्ये ओला खजूर घालून तो मी लाडू वळवू शकते. तर असो, आता इथे एक वाडगा मी सारण दुसरं घेतलेलं आहे तेच, तर त्यामध्ये अर्धा वाडगा जो आहे ना तेवढा भरून गूळ घेतलेला आहे. तर गूळ खूप गोड होता तर मी थोडासा त्यातला उलट कमी पण केला. आणि आता इथे पाणी घातलेले थोडंसं, त्यामध्ये तूप घातले, पाण्याला छान उकळी आली, मग गूळ घालून घेतलेला आहे. तर गुळाचा एक तारी किंवा दोन तारी पाक असा काही मी करत नाही, फक्त एक जस्ट तो शिजवून घ्यायचा, उकळून द्यायचा बस. हे बघा अशा प्रकारे. आणि गूळसुद्धा मस्त असा शिजलेला आहे. तो आता आपल्या सारणावरती घालून घ्यायचा. एकदम पण घालू नका, कारण की तूप घातलेलं असतो ना, तूप वितळल्यानंतर सारण थोडंसं पातळसर होतं, मग लाडू वळायला जमणार नाही. <clears throat> तर त्यामुळे थोडं थोडं लागेल तसं मी घालून घेतलं आणि पाहू शकता मस्त असं सारण आपलं लाडूंचं रेडी आहे. लाडूसुद्धा छानपैकी वळत आहेत, म्हणजे आपलं सारण एकदम परफेक्ट झालेलं आहे. त्यामधला ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा प्रमाणात योग्य गेलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता मस्त असे लाडू वळवून घेतले. <clears throat> पहा मस्त असे ताटभर लाडू झालेले आहेत. आता एवढे भरपूर होतील, 20-25 दिवस तरी जातील. तर मग हे एवढे वळवून घेतलेत. आणि